नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Directorate of Vocational Education and Training, Maharashtra State, व्यवसाय प्रशिक्षण शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस इथे स्टार्ट झालेली आहे. इन्स्ट्रक्टर या पदाबद्दलची अपडेटेड रिझल्टची लिस्ट इथे आलेली आहे. तर काय आहे त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांचं परिपत्रक 171 नंबरचं हे 4/2/2024 तारखेला प्रसिद्ध झालेलं आहे. तर कौशल्य, रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागाच्या अधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय अंतर्गत राज्यातील विविध शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्प निरीक्षक 1457 पदे भरण्याकरिता 17/8/2022 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरातच्या अनुषंगाने अर्ज उमेदवारांची CBT exam ही 28-29/9/2022 रोजी घेण्यात आली होती आणि सामायिक परीक्षेत CBT 1मध्ये किमान 45 गुण नॉर्मलायझेशनचा मीन स्टँडर्ड डेव्हिएशन मेथडनुसार प्राप्त करून व्यवसाय चाचणी CBT 2 करिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची दिनांक 5/6/2023 ते 11/6/2023 व 13/6/2023 रोजी व्यावसायिक चाचणी CBT 2 घेण्यात आली आहे. तदनंतर सामायिक परीक्षा CBT 1 व व्यावसायिक चाचणी CBT 2 यामध्ये 200 गुणांपैकी किमान 45 गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांच्या प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अधीन राहून तात्पुरत्या गुणवत्ता याद्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिनांक 6/10/2023 रोजी व उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीचा आधारे तात्पुरत्या सूची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. तर सदर निवड सूचीतील उमेदवारांच्या प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिनांक 18/12/2023 ते 22/12/2023, 1/1/2024 पुनर्पडताळणीची संधी या कालावधीत करण्यात आली. प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर, ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त झालेल्या पदांकरिता सोबत प्रपत्र 1मध्ये नमूद गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांचे प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय मुंबईद्वारा औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलुंड, नवीन इमारत, मजला तिसरा मजला, बाळासाहेब ठाकूरवाडी, मिठागर रोड, मुलुंड पूर्व येथे दिनांक 5/2/2024 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. तरी उमेदवाराने सोबत प्रपत्र 1 मध्ये नमूद प्रमाणपत्र, कागदपत्रांच्या मूळ प्रती, साक्षांकित झेरॉक्स प्रती 3, latest passport size colour photo 3 सह वेळेवर उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता उमेदवाराने व्यक्तिशः स्वखर्चाने उपस्थित राहावायचे आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स घेऊन 5 तारखेला तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर उपस्थित राहायचं आहे. सोबत इथे विद्यार्थ्यांची लिस्टसुद्धा दिलेली आहे, जे विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले आहेत किंवा वेटिंग लिस्टमधनं ज्या विद्यार्थ्यांना घेण्यात आलेलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांचे नावंसुद्धा इथे आहेत. तर यांनी 5 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अवेलेबल राहायचं आहे. सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.